नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. भाजपाच्या राम शिंदे यांची विधान परिषदेच्या सभापतीपदी बिनविरोध निवड करण्यात आली असून राम शिंदे हे महाराष्ट्र विधान परिषदेचे 19वे सभापती ठरले आहेत. सरपंच पदापासून राजकीय प्रवासाची सुरुवात केलेल्या राम शिंदेंची राजकीय कारकीर्द कशी आहे पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. 1 जानेवारी 1969 रोजी शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या राम शिंदे यांनी MSc B.Ed पर्यंतचं शिक्षण घेत सुरुवातीच्या काळात प्राध्यापक म्हणून नोकरी देखील केली आहे. यानंतर 1997 मध्ये राम शिंदे यांनी पहिल्यांदा पंचायत समितीची निवडणूक लढवली, मात्र अवघ्या 200 मतांनी त्यांचा पराभव झाला. त्यानंतर 3 वर्षांनी म्हणजे 2000 मध्ये त्यांनी चौंडी ग्रामपंचायतीची निवडणूक लढवत विजय संपादन केला आणि सलग 5 वर्ष ते सरपंच म्हणून काम करत राहिले. 2006 मध्ये राम शिंदे यांची जामखेड भाजपाच्या तालुकाध्यक्षपदी निवड झाली आणि 2009 मध्ये कर्जत जामखेड विधानसभेतून ते पहिल्यांदा निवडणूक लढवत विधानसभेत पोहोचले. याच काळात त्यांनी भाजपाचे जिल्हाध्यक्ष आणि त्यानंतर प्रदेश भाजपाचे सरचिटणीस म्हणूनही काम पाहिले. यानंतर 2014ला ते पुन्हा एकदा कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आणि devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये गृह, पणन, आरोग्य आणि पर्यटन या खात्यांचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर राम शिंदे यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली आणि त्यांनी मृदा व जलसंधारण, राजशिष्टाचार, ओबीसी कल्याण, पणन व वस्त्रोद्योग या खात्यांची जबाबदारी सांभाळली आहे. यानंतर झालेल्या 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या रोहित पवारांकडून त्यांना पराभूत व्हावं लागलं. त्यानंतर भाजपाकडून राम शिंदेंची वर्णी विधान परिषदेवर लागली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत राम शिंदे यांना पुन्हा एकदा कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून भाजपानं उमेदवारी दिली, मात्र अवघ्या 1243 मतांनी त्यांचा पराभव झाला. राम शिंदे यांच्या रूपानं महाराष्ट्र विधान परिषदेला तब्बल 2 वर्षांनी सभापती मिळणार असून राम शिंदे हे विधान परिषदेचे 19वे सभापती असणार आहेत. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454.
Mumbai 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.